वृद्धाश्रमातील एका आईने आपल्या मुलाला लिहिलेलं शेवटचं पत्र. आज सुधाकरची आई जाऊन दहा दिवस झाले होते. तो एका वृद्धाश्रमामध्ये देणगी देण्यासाठी पोहोचला. तिथे त्याने दीड लाख रुपयांचा चेक काढून दिला. त्या वृद्धाश्रमातील शिपायाने सुधाकरच्या हातात एक लोखंडाची पेटी दिली. त्या पेटीमध्ये दोन साड्या, एक आरसा, एक तेलाची बाटली, पाचशे रुपयांच्या नोटाचं एक बंडल, शंभर रुपयाच्या एक नोटांचं बंडल आणि त्याखाली एक चिठ्ठी होती. ही चिठ्ठी सुधाकरच्या आईने लिहिली होती आणि त्याची आई याच वृद्धाश्रमात होती. ती चिठ्ठी तिने सुधाकरसाठी लिहिली होती. त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलं होतं, चिरंजीव बाळ सुधाकर यास अनेक आशीर्वाद. यशवंत हो, कीर्तिवंत हो, नामवंत हो, औक्षवंत हो. बाळा, चिठ्ठी लिहिते, तक्रार नाही करत रे. माझं मनोगत व्यक्त करते. मी मरेन तर माझ्या मनातलं दुःख माझ्याबरोबरच जाईल. कुठेतरी अंतःकरण मोकळं करावं म्हणून चिठ्ठी लिहिते. वृद्धाश्रमातच आई गेली. मी वृद्धाश्रमात का आले? तुझे पाहुणे आले होते, तुझे मित्र आले होते. त्यांना पाणी घेऊन हॉलमध्ये गेले. परत मी ज्यावेळेस मोकळे ग्लास घेऊन ठेवायला किचनमध्ये आले तेव्हा तुझी बायको म्हटली, किती वेळा तुम्हाला सांगितलं, मोठी मोठी लोकं येतात, पुढं पुढं जाऊ नका. कशाला गेल्या? मी नव्हते का पाणी द्यायला? घाईघाईने लगेच पुढे गेल्या. सुधाकर, मला त्या दिवशी लक्षात आलं, तुझ्या बायकोला माझी किळस येते आणि बरोबरच आहे तिचं, येणारच. माझं अंग भाजलेलं आहे, माझ्या डोक्याला अर्धी केस नाहीत, माझा एक डोळा गेलेला आहे, माझ्या बोटांना नखं नाहीयेत, हात पांढरे पडले आहेत. ते विचित्र दिसतं, मान्य आहे मला. समोरच्याला किळस येईल असंच आहे. तिचं काही चुकलं नाही, पण माझे संस्कार मला बसू देत नाही. कोणी घरी आलं की मी लगेच पुढे जाते. बाळा, मी असं ठरवलं आहे की घरात राहण्यापेक्षा लांबच राहिलेलं बरं. म्हणून मला हा वृद्धाश्रम आवडला आणि मी इथे राहायला आले. तू काही बोलला नाहीस. ज्या दिवशी वृद्धाश्रमात जाणार होते त्या दिवशी आपण जेवत असताना तू बोललास ड्रायव्हरला, हे घे चावी आणि आईला वृद्धाश्रमात सोडून ये. तेव्हा गाडीत बसल्यावर खूप रडले रे मी. का माहीत आहे का? माझी सून माझी किळस करते, मला याचं दुःख नाही, कारण मी तिला जन्म दिला नाही. पण माझ्या मुलालाही माझी किळस येते. मला असं वाटत होतं की मी निघाल्यानंतर माझा मुलगा मला अडवणार आहे. नको जाऊ आई, नाही जायचं आई, असं बोलशील.
सुनेला बोलून दाखवता आलं कारण तिला मी जन्म दिला नाही. तुला बोलून दाखवता येत नाही कारण मी तुला जन्म दिलाय. माझा निर्णय योग्य आहे. त्या दिवशी मला योग्य वाटले ज्या दिवशी तुलाही माझी किळस यायला लागली. मी खूप रडले. अरे माझी अशी अवस्था का झाली माहिती आहे तुला? लहान होते तेव्हा बाप गेला. आईने लहानाचं मोठं केलं. लग्न झाल्यानंतर नवरा चांगला मिळाला याचा आनंद झाला, पण तोही पिणारा निघाला. रोज मारायचा, रोज त्रास द्यायचा. शेवटी त्याने आत्महत्या केली. जेव्हा तो गेला तेव्हा लक्षात आलं की मी आई होणार आहे. जो जन्माला येणार आहे त्याचा काय दोष? म्हणून मी म्हणून तुझा जन्म झाला. कोणीही मदत केली नाही. हातामध्ये फक्त दोन एकर जमिनीचा तुकडा होता. राहण्यासाठी एक छोटीशी झोपडी बांधली. मी शेतात काम करत असताना त्या झोपडीला आग लागली. दोन महिन्यांचा तू होतास आणि पाळण्यात म्हणजे झोळीमध्ये झोपला होतास. अचानक घराला आग लागली. लोक पळाली, पाणी टाकलं, पण तेवढ्यात लक्षात आलं माझं लेकरू आतमध्ये झोळीत झोपलंय. कोणताही विचार न करता मी आगीमध्ये उडी टाकली आणि तुला घेऊन बाहेर निघाले. तेवढ्यात छपराचं लाकड माझ्या डोक्यावर पडलं आणि त्याचा खिळा डोळ्यात घुसला. तुला छातीशी धरला आणि बाहेर आणला. मागच्या बाजूने सगळी साडी पेटली होती. तुला कोणाच्या हातात दिला ते आजही मला आठवत नाही. मला जेव्हा हॉस्पिटलमध्ये जाग आली तेव्हा मी पहिले माझा सुधाकर कसा आहे हे विचारलं. तेव्हा तुला नर्सने मला दाखवलं. माझ्या जीवात जीव आला. फक्त तुझा पाय भाजला होता. तिथून पुढे मी तुला शिकवला, मोठा केला, मल मोलमजुरी केली. तू मोठा झालास, जमीन विकलीस, पुण्यामध्ये कंपनी चालू केलीस, बंगला बांधला. पुढे तुझं लग्न झालं. मला वाटलं दिवस चांगले आले, पण तिथंही माझं नशीब फुटलं. माझं नशीब आडवं आलं आणि निर्णय घेतला, आपलं जळलेलं भाजलेलं शरीर आहे, नाही राहायचं या घरात. यांना किळस येते म्हणून इथे येऊन राहते. अरे घरची लोक किळस करत असतील तर बाहेरची लोक किती करतील? कोणाच्या शेजारी जेवायला घेत नाहीत. मला पंक्तीमध्ये मी जेवत नाही. एकटी ताट घेते आणि बाजूला जे जाऊन जेवते. मी हरिपाठाला जाते, लांब बसते. कीर्तनाला जाते, लांब बसते. इतरांची नातवंड येतात, खेळतात अंगाखांद्यावर, पण तू कधी नातवंड घेऊन आला नाहीस. तू भेटायला आलास तर खूप पैसे देऊन गेलास. एका एका वेळेस दहा दहा पाच पाच हजार देऊन गेलास. मी ते पैसे तसेच ठेवलेत. मला पैशांची गरज नाही, सहानुभूतीची आहे.
बाळा, मला पैसा कधीच नको होता, पण आता झोपही येत नाही रे. झोपेच्या गोळ्या घेते मी. आता एका गोळीनेही झोप नाही लागत, दोन गोळ्या घेते. आता असं ठरवलं आहे की मी जास्त दिवस नाही जगायचं. लवकर आता मी इहलोकीची यात्रा संपवणार आहे. इथला मी लवकरच निरोप घेणार आहे. आईने झोपेच्या गोळ्या सगळ्या घेतल्या होत्या आणि आई गेली होती. आज ती शांत झाली होती. सुधाकरने पत्र वाचलं आणि तो मोठमोठ्याने रडू लागला. त्याची चूक त्याच्या लक्षात आली होती, पण आता काहीच उपयोग नव्हता, कारण आई या जगात नव्हती. म्हणून ज्यांना आई आहे त्यांनी आपल्या आईला अंतर कधीच देऊ नका. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.